मालेगाव महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाच्या ताफ्यात नव्याने दोन अग्निशमन वाहन दाखल. महाराष्ट्र शासनाच्या नाशिक जिल्हा नियोजन समिती यांचेकडून मालेगाव महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागास दोन मिनी फायटर अग्निशमन वाहन मार्च दोन हजार पंचवीस मध्ये मंजूर झालेले होते. माननीय आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव यांनी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचेकडे सदरच्या प्रस्तावास मान्यता मिळणेकामी सातत्याने पाठपुरावा केला. त्या अनुषंगाने सदरची दोन वाहने ही मनपाच्या अग्निशमन विभागास प्राप्त झाली. सदरच्या अग्निशमन वाहनांचे लोकार्पण दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता मनपाच्या मुख्यालय प्रांगणात आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव व उपायुक्त गणेश शिंदे यांचे शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी माननीय आयुक्त महोदय यांनी उपस्थितांना संबोधन केले की, सदर अग्निशमन वाहने ही तीन हजार लिटर पाणी क्षमतेचे असून त्याची किंमत दोन कोटी त्रेपन्न लक्ष आहे. या मिनी फायटर वाहनामुळे शहरातील अरुंद रस्ते लक्षात घेता या मिनी फायटर वाहनामुळे आग विझविण्यास मदत होणार आहे. अग्निशमन विभागात या मिनी फायटर वाहनांची भर पडल्याने वाहनांची संख्या ही अकरा झालेली असून सद्यस्थितीत एक मुख्य व दोन उप अग्निशमन केंद्र मनपा क्षेत्रात कार्यरत असून आगामी काळात द्याने, रमजानपुरा व सायने, दरेगाव येथे नवीन अग्निशमन केंद्र उभारणेकामी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपायुक्त हेमलता डगळे, सहाय्यक आयुक्त राजू खैरनार, अनिल पारखे, शेख मू तौसिफ, मुख्य अग्निशमन अधिकारी संजय पवार, लेखाधिकारी हरीश डिंबर, जनसंपर्क अधिकारी पंकज सोनवणे, विद्युत अधीक्षक अभिजित पवार, गृहकर अधीक्षक संतोष गायकवाड, अतिक्रमण अधीक्षक भरत सावकार, उद्यान अधीक्षक निलेश पाटील, रोखपाल दिनेश मोरे, वरिष्ठ लिपिक सचिन महाले, अग्निशमन विभागाचे फायरमन बाळू बच्छाव, सुधाकर आहिरे, पीर मोहम्मद, रफिक खान, उतुकाराम जाधव, जालिंधर जाधव, अजय पवार, अमोल जाधव, वाहन चालक रवी महाले, जीवन महिरे, चंद्रकांत अहिरराव, फिरोज पठाण, छायाचित्रकार गौरव पवार यांचे सह मनपाचे विविध विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
अ, मार्च दोन हजार पंचवीस अखेर शासनानं आपल्याला डी पी डी सीमधून दोन फायर टेंडर मंजूर केले होते. अ, त्याची आज अ, आपल्याला प्राप्ती झालेली आहे. दोन मिनी फायर फायटर उपलब्ध झालेले आहे. मालेगाव शहराची रचना विचारात घेता अ, बऱ्याच भागामध्ये अरुंद रस्ते आहेत आणि या अरुंद रस्त्यामध्ये जाण्यासाठी मिनी फायटरची आवश्यकता होती. त्यानुसार आम्ही शासनाकडं प्रस्ताव पाठवला होता, तो मंजूर झालेला आहे.
आणि साधारणतः या गाड्यांची किंमत दोन्ही गाड्यांची दोन कोटी त्रेपन्न लक्ष आहे. शासनाच्या जिल्हा नियोजन विकास कार्यक्रमाअंतर्गत हे मंजूर झालेलं आहे आणि ही वाहनं आज आपल्या ताफ्यात प्राप्त झालेली आहेत. या अगोदर आपल्याकडं नऊ वाहनं होती आणि या दोन वाहनांची त्यात भर पडून आता आपल्याकडं अकरा वाहनं झालेली आहेत. आपल्याकडं सध्या दोन फायर स्टेशन आहेत. ती वाहण्याचाही वा वाढवण्याचाही महानगरपालिका प्रशासनाचा प्रयत्न आहे. ज्या ठिकाणी सध्या ज्या ठिकाणापासून फायर स्टेशन दूर आहेत, जसं द्याने रमजानपुऱ्यामध्ये नाही, तिकडं दरेगाव सायने या भागात नाही, हां, तर अशा ठिकाणी नवीन तात्पुरतं फायर स्टेशन एक शेड करून म्हणा किंवा बांधकाम करून उपलब्ध करून देण्याचा विचार आहे, जेणेकरून अति तात्काळ आपली वाहनं त्या ठिकाणी पोचतील. आतापर्यंतचा असा अनुभव आहे की आपली वाहनं काही मिनिटातच आगीच्या ठिकाणी पोचतात. कुठेही आपल्या फायरविषयी तक्रार प्राप्त नाही की गाडी उशिरा आली वगैरे, त्यामुळं आग ही ताबडतोबीनं नियंत्रणात येते. त्यामुळं आता ह्या वाहनांची भर झाल्यानंतर आणि फायर स्टेशनची निर्मिती केल्यानंतर आणखी चांगली सुविधा फायर स्टेशनच्या बाबतीमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर ही दोन वाहनं आपल्याकडे प्राप्त झाली आहे. फायर स्टेशन इन्चार्ज जे आपले जे मुख्य फायर अधिकारी आहेत त्यांना आणि त्यांच्या चमूला खूप खूप शुभेच्छा. या वाहनांचा चांगल्यात चांगला वापर त्यांच्याकडून केला जावा आणि एकतर आग लागू नये, पण आग लागली तर ती ताबडतोब विझल्या जावी यासाठी त्यांनी दक्षता घ्यावी. बस, याप्रमाणे मी त्यांना सूचना केली.
नमस्कार, मी संजय पवार, प्रमुख अग्निशमन अधिकारी, मालेगाव महानगरपालिका मालेगाव. आज दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी डी पी टी सी फंडातून दोन mini fire fighter multipurpose tender आहेत ते दोन मिनी फायर फायटर टेंडर आज आदरणीय आयुक्त श्री रवींद्र जाधव साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होऊन या यांचा लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. ह्या गाड्या ज्या आहेत तर याच्यात वॉटर मिक्स टेक्नॉलॉजी म्हणून एक सिस्टीम आहे जी कमी पाण्यात जास्त पद्धतीने आग विझू शकते. त्यात महत्त्वाचं म्हणजे की क्लास ए, क्लास बी आणि क्लास सी या तिघही फायरवर या ह्या अग्निशमन वाहनाचा वापर होऊ शकेल. सध्या उन्हाळ्याच्या दिवसात खूप मोठ्या प्रमाणात गल्लीबोळांमध्ये मोठ्या प्रमाणात आग लागल्यात. त्यामुळे आदरणीय आयुक्त महोदयांनी ज्या अरुंद रस्ते आहेत, त्या अरुंद रस्त्यांच्या आधारे या दोन गाड्यांची संकल्पना ठेवली आणि या डी पी टी सी फंडातून आम्ही शासनाला प्रस्ताव पाठवून तशा मान्य करून घेतलेल्या आहेत. यात महत्त्वाचं म्हणजे जो फोम टेंडर आहे ते फोम टेंडर फोमची जी कपॅसिटी आहे ती शंभर लिटर फोमची कपॅसिटी आहे. त्याच्यात इथे वॉटर कपॅसिटी या गाडीची जी आहे तर तीन हजार लिटर वॉटर कपॅसिटी आहे. याच्यात साडेबावीस साडेबावीस के जीचा सी ओ टू चं फायर एक्सटिंग्विशर आहे. त्याच्यामुळे या तिघही फायर फायरवर याचा यूज होऊ शकेल.